जिंतूर नगर परिषद निवडणूक 2025. सध्या शहरातला गुंतलेला विकास म्हणत हिंदी.
कसं बोला, मराठी बोला, हिंदी बोला तुम्हाला.
विकास के मुद्दे पे बोले कभी तो जिंतूर शहर का हाल ये है कि आज नालियाँ कचरा पूरा 5 साल पहले से नगर परिषद थी भामरे साहब की 2016 से, तो उनके काल में जो काम हुए उसके बाद में काम इतना है शहर में. साफ सफाई का हाल ऐसा बेकार है, कर्मचारी बोले कि पेमेंट नहीं, पगार नहीं, वेतन नहीं. अभी नाली का पानी देखो तुम, नाली भर के एकदम, मैं खुद उम्मीदवार है, हर साल पानी जा रहा भाई के. आज जो विकास राष्ट्रवादी की नगर परिषद काल में हुए जिंतूर शहर में, हर समाज हुए, शमशान भूमि है, सभा मंडप हुए, शादी खाने हुए, दरगाह कब्रस्तान हुए, कंपाउंड हुए, ये काम राष्ट्रवादी काल में माजी आमदार विजय भामरे के नेतृत्व में हुए. अभी 5 साल पहले आमदारकी के, ये एक साल मिनिस्टर का, शहर में एक सीमेंट का टुकड़ा कहीं गिरा नहीं मुस्लिम एरिया, ना कहीं कामा हुए. नगर परिषद का हाल कितना बेकार है, साफ सफाई करते पानी 15-15 दिवस पाणी ना राजमहला हिदायत नगर लगली आणि नाले का हाल हाल देखो अभी सामने से.
पाण्याच्या मुद्द्यावर बोलायचं झालं तर 29 कोटीची पाणी पुरवठा योजना ही तुमच्या काळात झालेली मंजूर.
भामरे साहेब हो.
मग ती का चालू झाली नाही आज रोजी?
नंतर काळ संपला ना भामरे साहेबात.
काळ संपला तर ती योजना पूर्ण व्हायला पाहिजे.
त्याने कामात अडथळे आणले.
ती योजना पूर्ण व्हायला पाहिजे.
नाही, वेळ कमी होतो ना, वेळ कमी होत नंतर अडथळे आले, त्याला ते योजनेचा दाबून काम भामरे साहेबांनी बदनामी करायचा प्रयत्न केला, कामच नाही झालं नंतर. आणि त्याच्या काळात कोणतं काम झालं शहरात सुधारणा काय आहे दाखवू आपल्याला पुढे. विकास मुद्द्यावर सांगायचं असेल तर शून्य झिरो आहे एकदम जिंतूर शहर. आणि काम हे विजयराव भामरे साहेब करू शकतात शहरामध्ये, हे सगळ्याला माहिती.
हॉस्पिटल.
आरोग्य खात्यामध्ये जाऊन बघा, काय सुविधा नाही, कोण डिपार्टमेंट अधिकारी नाही, डॉक्टर नाही. साधा जन्म प्रमाणपत्र काढायसाठी गेले तर 10-10 दिवस चकरा मारायला लागते.
मुस्लिम समाजासाठी भामरे साहेबांनी किती शादीखाने दिली?
4.
ते आज रोजी चालू आहे?
चालूच आहे, चालूच आहे. एरिया दिले, खाटीक मंडळात दिले, आमच्या सभा मंडळात, आमच्या प्रभागात सुद्धा दिले त्यांनी. आणि राहिलेले कामात तेच करू शकतात, हे जनतेला माहिती आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे, सगळ्याला माहिती आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा अजेंडा काय राहणार आहे? कोणत्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढत आहे?
प्रत्येक समाजाचा सभा मंडप असो, स्मशानभूमी असो, कंपाऊंड असो, शादीखाना असो, मंगल कार्यालय, दादाची सभा झाली अजितदादा पवारची, तिथे सभामध्ये घोषणा झाली की एक शहरात मोठा मंगल कार्यालय बनवायचं आहे म्हणून 2 शादीखाने द्यायचे आहे, एक मोठा नाट्यगृह द्यायचे.
तुमच्या कार्यकाळात जिंतूर मुस्लिम प्रभागात अंगणवाडी
अंगणवाडी.
जेव्हा आपली नगर होती त्यावेळेस किती अंगणवाड्यासाठी प्रयत्न करण्यात आला?
नाही, आता आता करणार आम्ही. आम्ही आता उमेदवार राष्ट्रवादीचे. ते प्रस्ताव, ते ठराव, ते मागणी आम्ही स्वतः करू निवडून आल्यावर.
प्रत्येक प्रभागामध्ये दोन दोन अंगणवाडी आम्ही देणार आहे. आमची आलं ना आमची नगर परिषद, तर प्रत्येक प्रभागमध्ये दोन अंगणवाडी आम्ही लावणार आहोत त्याच्यामध्ये.
बंद करा.
आणि सगळ्यांना म्हणजे सगळे आम्ही स्वतः बघणार आहोत की रोडचे काम वगैरे.
बंद करू ना.
आता समस्या म्हणजे काय आहे, साधा ऍक्सिडेंट झाला गाडीवर तर आपल्या शासकीय रुग्णालयामध्ये काही उपचार नाही त्याच्यामध्ये. डायरेक्ट आपल्याला काय करावं लागतं, परभणीला लागतं. आता रस्त्यामध्ये काय झाला, काय दुर्घटना झाली तर त्या जबाबदार कोण राहणार आहे? सगळं ते आम्हाला आपल्या इथे जबाबदार प्रशासन राहणार आहे त्याला, कारण की आपल्याला काही सुविधा भेटत नाही तर काहीच नाही. तालुका आहे पण आपल्याला आपल्याला मंत्रिपद पण भेटलेलं आहे, पण काहीच सुविधा नाही याच्यामध्ये. तर या त्या जबाबदारी घ्यावं. आणि भांबळे साहेबांच्या जे कार्यकाळामध्ये जे काम झालेले ना ते कोणीच करू शकलं नाही आतापर्यंत. जे ते भांबळे साहेबांनी रोड बांधले, सगळं बांधले, सभागृह. आता आम्ही जसं आमचा नगरपालिका आली तर आम्ही नाट्यगृह बांधणार आहे किंवा हिंदू बांधवासाठी आम्ही जसं की मंगल कार्यालय, मोठा मंगल कार्यालय बांधणार आहे.
मंगळ.
असं आम्ही सगळा प्रयत्न करणार आहोत. आमच्या नगरपालिका निवडून दिली तर आम्ही जे आमच्या होईल तितका प्रयत्न करू आम्ही आणि काम जोरदार करू. आता आम्ही युवा आहे, भांबळे साहेबांनी मला एक संधी दिली, कारण की त्याला वाटलं की शिक्षित मुलगा आहे, ते करू शकतो, काहीतरी करू शकतो. मला त्यांनी ते संधी दिली. की आपल्याला माहिती आहे बाबा शिक्षित लोक कसं माहिती का, राजनीतीमध्ये शिक्षित लोक आले पाहिजे, कारण की आपल्याला माहित असते काय असते काय नाही, पेपर वाचावं लागत ते कोणता काय असते, काय करू शकतो आपण, हे सगळं आपल्याला शिक्षित लोकांना माहित असते. तरी भांबळे साहेबांनी मला तितकी संधी दिली, कारण की युवांना चान्स भेटावा म्हणून.